म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम,
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान,
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन,
शूटिंग शर्टिंग फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kidswear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यू प्रकरणी पारदर्शक आणि निष्पक्ष तपास व्हावा, तसेच प्रकरणातील सर्व शंकांना उत्तर मिळावे या मागणीसाठी दहिवडीत शनिवारी शांततापूर्ण सत्याग्रह आंदोलन आयोजित करण्यात येत आहे. अर्जदारांनी शासनाकडे पाठवलेल्या निवेदनात या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप होत असल्याची शक्यता व्यक्त करत निष्पक्ष चौकशीसाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथक म्हणजेच एस I T नेमण्याची मागणी केली आहे. तसेच संबंधितांवर कोणताही दबाव न येता तपास पारदर्शक पद्धतीने व्हावा अशी मागणी करण्यात आली आहे. याशिवाय घटनेविषयी दिशाभूल करणारी किंवा अनावश्यक वाद निर्माण करणारी माहिती पसरवणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणीही करण्यात आली आहे. हे आंदोलन तहसील कार्यालय दहिवडी येथे सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेत पूर्णपणे शांततापूर्ण आणि कायद्याच्या चौकटीत होणार असल्याचे आयोजकांनी स्पष्ट केलं. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
नमस्कार, मी शिवाजी जिमाल. जे आज डॉक्टर संपदा मुंडे यांच्या बाबतीत जे घडतंय हे इथून पुढं कुठल्याही बाबतीत घडू नये ही माझी वैयक्तिक भावना आहे. त्या अनुषंगानं जे दहिवडी येथे सत्याग्रह आंदोलन ठेवलंय त्या गोष्टीसाठी जसं आता महेश सरांनी ज्या गोष्टीनं तुम्हाला संबोधित केलं त्या पद्धतीनं माझी पूर्ण त्या गोष्टीला मी रिस्पॉन्सिबल आहे किंवा माझी त्या गोष्टीनं माझी तयारी आहे. कारण का आज सर्वसाधारण आपल्या ग्रामीण भागातल्या मुली आज बाहेर जाऊन शिक्षण घेतात, डिग्री घेतात आणि त्याचा आउटपुट जर अशा पद्धतीनं निघत असेल तर सदरचं प्रशासन काय करतं ह्या गोष्टीचा विचार झाला पाहिजे. ह्या गोष्टीशी मी सहमत आहे आणि त्या पद्धतीनं प्रत्येक गोष्टीला प्रशासनानं विचार करून ह्या गोष्टीचा विषय संपवून त्या डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळाला पाहिजे ह्या मताशी मी सहमत आहे. नमस्कार.
छत्रपतींच्या विचारांचा वारसा लाभलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये एक दुर्दैवी घटना घडली. आमच्या भगिनी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यू प्रकरणामुळे पूर्ण जिल्ह्यामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त करण्यात आली. खरं तर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एका लेकीचे बाप आहेत आणि त्या मुख्यमंत्री महोदयांच्याकडून जनसामान्यांची एक अपेक्षा होती की यामध्ये चांगल्या प्रकारे तपास होईल आणि स्वतः गृहमंत्री यामध्ये लक्ष घालून जे डॉक्टर संपदा यांना त्या सेवेमध्ये काम करत असताना ज्यांना ज्यांना ज्यांच्यामुळे त्यांना त्रास झालेला आहे अशा सर्वांना ते एक कठोर शासन देतील. परंतु खऱ्या अर्थानं ज्यावेळी मुख्यमंत्री फलटण येथे आले त्यावेळी त्यांनी जनतेचा पूर्णप्रमाणे अपेक्षाभंग केलेला आहे. त्यामुळे जनतेच्या भावना तीव्र आहेत. सदर प्रकरणामध्ये आतापर्यंत जो काही तपास झालेला आहे त्या तपासामध्ये थोडाफार न्याय दिल्यासारखं भासवलं जातंय, परंतु आमच्या सर्वांचंच मत असं झालेलं आहे की डॉक्टर संपदा मुंडे यांना खऱ्या अर्थानं न्याय मिळणार नाही. त्यामुळे जनभावना ह्या अत्यंत उग्र आहेत. त्यामुळे मान खटावच्या स्वाभिमानी जनतेने दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय दहिवडी या ठिकाणी सत्याग्रह आंदोलनाचा आवाज दिलेला आहे. आम्ही आपल्या माध्यमातून सर्व माणदेशाच्या स्वाभिमानी जनतेला आव्हान करू इच्छितो, एक दिवस नेकीसाठी, तुमच्या माझ्या लेकीसाठी, डॉक्टर संपदाच्या न्यायासाठी.
आमच्या मुलीबाळींना आरक्षण मिळालं, आरक्षणातून शिक्षण मिळालं, परंतु आमच्या मुलीबाळींना संरक्षण मिळालं का, हा खरा प्रश्न आहे. डॉक्टर संपदा मुंडे हे फक्त नाव नाही, तर ते धैर्याचं, सत्याचं आणि अन्यायाच्या विरुद्ध लढणारा आवाज आहे. आणि हा आवाज, सत्याचा आवाज ज्या वेळेला दाबला जातोय, हे सगळं आपल्या आजूबाजूला घडत असताना आपण पण गप्प बसणार का, हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणामध्ये जे काय घडतंय ते आपल्या स्वतःच्या मुलीसोबत घडलं, आपल्या स्वतःच्या बहिणीसोबत घडलं तर आपण तेवढ्याच शंडपणानं शांत बसू का, हा माझा तुम्हाला सवाल आहे. म्हणूनच या सोमवारी सतरा सतरा तारखेला दहिवडीमध्ये आपण सत्याग्रह आंदोलन करतोय. या सत्याग्रह आंदोलनात तुम्ही मोठ्या संख्येनं सहभागी होणं हे अन्यायाविरुद्ध उचललेलं शस्त्र आहे. आणि म्हणूनच माझं तुम्हाला आव्हान आहे, आपण सर्वांनी एकत्र येऊया. हा आपला अन्यायाविरुद्ध असलेला आवाज असेल, हा आपल्या स्वाभिमानाची आणि आपल्या लेकीबाळीच्या संरक्षणाची लढाई आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.